श्री शिवलिंगेश्वर महादेव मंदिर व हनुमान मंदिर हाडको पी टू या भागामध्ये रामविजय ग्रंथ वाचन दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आले होते. तसेच दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी रामविजय ग्रंथाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. तसेच वेगवेगळ्या भागातून ग्रंथाची सांगता करण्यासाठी ह ब प टाक महाराज, गिरे महाराज तसेच सहा ते सात वाचक सूचक वेगवेगळ्या भागातून आले होते. जवळपास सत्तर दिवस रामग्रंथाचे वाचन चालले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन बालाजीराव तरटे, अध्यक्ष गजानन कळकेकर, तिडके पाटील, आनंदराव तेलंगे, दिलीपराव टोंपे, मान्य मटके, शिवाजीराव देशमुख, केशव वारकळ, राजू धनगे, रवी धनगे, कृष्णा शिंदे, अभय गायकवाड, श्री गायकवाड, गोलू तसेच या भागातील ज्येष्ठ मंडळींनी ह्या कार्यक्रमात मोलाचे सहकार्य केले आहे.
मी बालाजी दिगंबरराव तरटे बोलत आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी दोन हजार चोवीसमध्ये बावीस तारखेला आपल्या अयोध्येला रामाची प्राणप्रतिष्ठा केली हो केलेली आहे. त्यानिमित्तानेच आम्ही एक जानेवारी रोजी इथं रामविजय ग्रंथ पी टू हाडको या भागात चालू केलेला होता आणि सगळ्यांनी वाचक सूचक सगळे आमचे श्रोते मंडळी भागातील संपूर्ण लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि हे सत्तर दिवसाचा चाळीस अध्यायाचा ग्रंथ पार पडलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज आमची इथं मोठ्या प्रमाणावर महासमाप्तीचा प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बरेच आमच्या भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे पण असेच कार्यक्रम आम्ही करीत राहू आज सगळ्या लोकांच्या सहवासाने.
का का बोला.
हा रामकृष्ण हरी. हा पी टूमध्ये असणारं एक जानेवारीला रामायण सुरू केलं आहे आणि मी असणारा गोविंद रामजी गिरे कंधार तालुक्यातून गौळ आंबुलगा आहे आणि हॉल मुक्काम म्हणजे असणारा हडकोला राहतो. इथं असणाऱ्या या राम म्हणजे मारुती मंदिर आणि महादेव मंदिरात रामायण एक जानेवारीला सुरुवात केलं आणि तिथं असणारा लाखोची संख्या यायची आणि रामायणाची किंवा सुसंस्कृत असणारं या ओवीमधून जे रामायण भावार्थ रामायण सांगितलेलं आहे रामविजय ग्रंथ ते असणारं ऐकण्यासाठी खूप असणारी इथं जनता यायची आणि त्यातून सगळ्यांना असणारं हे रामायण सांगल्यानंतर फार आनंदानं आनंदानं रामायणातल्या ओव्या ऐकून तिथलं आचरण करण्यासाठी किंवा सगळ्याला आनंदी आनंद झालेला आहे, एवढं सांगून मी थांबवतो.